सोलापूर शहरातील जिल्हा परिषद आणि जुने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय याच्या कंपाऊंडलगत अनेक खोकेधारकांनी अतिक्रमण केलं होतं. हा परिसर सतत वाहनांच्या वर्दळीचा आहे. याच परिसरात दोन नामांकित शाळा आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांची सतत रेलचेल असते. महत्त्वाची शासकीय कार्यालये असल्याने प्रशासकीय कर्मचाऱ्यांची या भागात सतत वर्दळ असते. अशात या खोकेधारकांमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. अखेर सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने बळाचा वापर करत ही सर्व खोकी जप्त केली आहेत, तर काहींना स्वतःहून काढण्याची मुभा दिली. मात्र हे अतिक्रमण अर्धवट काढल्याने नागरिकांमधून या कारवाईबाबत वेगळीच चर्चा रंगली आहे.
गेल्या वेळेस हायकोर्टाने आद आमच्या महापालिकेने काही नोटीस न देता आमचे सगळे खोके काढले होते. त्यावेळेस सुद्धा त्यातून आम्ही हायकोर्टात पण गेलो. हायकोर्टातून जवळजवळ दोन केसेस दाखल होते. त्यापैकी सहा जणांचा कोर्ट फेटाळले म्हणून सांगितले, आम्हाला ऑर्डरही दाखवलेले नाहीत. आणि उलट आमच्या परत चार पाच जणांचं ज्या दा दाखल केलेला आहे तो केस आमचं सध्या अजून चालू आहे. आम्ही सांगितलं आमचे जर तेवढा कोर्ट त्यांचे फेटाळला तर त्यांच्याकडे आमचे असले ठेवायला पाहिजे म्हणून सांगितलं असताना सुद्धा आम्हाला काय माहीत नाही काय नाही म्हणून फेटाळले म्हणून सगळे आमचे सुद्धा खोके काढून टाकलेले सर सगळे त्यांनी सकाळी सकाळी. सर आमच्यावर अन्याय झालेला आहे, तर आम्हाला योग्य मार्ग दाखवून आम्हाला आम्हाला योग्य याच्यामधून आम्हाला परत अजून आमचे खोके पूर्ववत करून द्यावे. कारण आमचं कोणाला अडथळा नव्हता किंवा काही नव्हता. मोदी सरां मोदी साहेबांचा संदेश आहे की उद्योजकांनी उद्योग घडवा आणि असं उद्योग घडवा जाताना हे प्रशासनाने आपल्यावर हातोडा चालवून सगळं टोटली दोन वेळा हे नस नेस्तनाबूत केलेले आहेत. तर त्यांच्यावरती काय असेल ते योग्य प्रकारे आम्हाला न्याय मिळावा.
असं साध्य झालं की उच्च न्यायालयानं सांगितलं की बाबा तुम्ही जशी आहे तशी परिस्थिती ठेवा. असं नाही की आम्ही केस हरले, आमचा निशाण पास चालू आहे, आता महापालिका पण काय करू शकत नाही आणि कोणी पण काय करू शकत नाही. आता कोर्टात केस चालू आहे, तर आम्ही स्वतःहूनच न्यायालयाचं अंमलबजावणी करून आम्ही स्वतःहूनच खोकं काढून घेतलेले आहेत.
परंतु असं अगोदर तुम्हाला काय कळवलं होतं का त्यांनी?
काय सूचना न दिले ते एक दिवस अगोदर तुम्ही स्वतः काढून घ्या म्हणून तुम्ही सांगितले होते, तर आम्ही कोर्टाचा अपमान न म्हणून आम्ही स्वतः कोर्टाचं मान्य करून आम्ही स्वतःहून काढून घेतलेले आहेत आणि आमचा लढा असंच चालू असणार आहे.